ठाकरेंचा एक मास्टर स्ट्रोक, एक ठोका मारला आणि फडणवीस जाग्यावर गार. ठाकरेंच्या या एकाच सभेने भाजपच्या सगळ्या प्रचारावर बोळा फिरवला. म्हणतात ना, एका सभेने सगळं फिरतं. जसं दोन हजार एकोणीसला शरद पवार पावसात भिजले आणि पूर्ण महाराष्ट्राचं वातावरण फिरलं, तसंच ठाकरेंच्या या एका सभेने फडणवीसांची सगळी हवा बाहेर काढली. त्यात जरांगे पाटील यांनी ठाकरे बंधूंना पाठिंबा देऊन फडणवीससोबत शिंदेंची पण झोप उडवली.
मुंबईत पाहिजे तर ठाकरे पाहिजेत, मुंबईत पाहिजे तर ठाकरे पाहिजेत.
निखिल वागळे यांनी चार अटी ठेवल्या, त्या पूर्ण झाल्या तरच ठाकरे बंधू जिंकू शकतात.
आजचा आपला मुद्दा जो आहे, कोण जिंकणार आहे, विशेषतः मुंबईमध्ये कोण जिंकणार आहे, आणि मी तुमच्या समोर स्पष्ट चित्र मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मुद्दा असा आहे, सुरू कशी झाली निवडणूक बघूया आपण. खरं तर पाच जुलैला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तेव्हाच ठाकरे बंधूंचा प्रचार सुरू झाला होता. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे नाराज पक्ष कोण होते? अर्थातच भारतीय जनता पक्ष, अर्थातच शिंदेची शिवसेना. ठाकरे बंधूंचं म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं जे ग्लॅमर आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या लोकप्रियतेची जी पुण्याई आहे ती शिवाजी पार्कवरच्या सभेत दिसली, अकरा तारखेच्या सभेत, अकरा जानेवारीच्या. कारण एका सभेनी सगळं वातावरण बदलून टाकलं. एका सभेने भाजपच्या सगळ्या प्रचारावर बोळा फिरवला हे लक्षात घ्या. सभेला गर्दी प्रचंड होती आणि उत्स्फूर्तपणा होता सभेमध्ये. माणसं सभेतल्या भाषणांमध्ये गुंतली होती की भाजपच्या सगळ्या प्रचारावर या सभेने बोळा फिरवला. म्हणतात ना, एका सभेने सगळं फिरतं. जसं शरद पवार पावसात भिजले साताऱ्यामध्ये, त्या एका सभेने त्यावेळचं वातावरण फिरलं होतं, तसंच या सभेने मुंबईतलं वातावरण बदललं. या वेळेला ठाकरे बंधूंची ठाकरे बंधूंना तुच्छ लेखण्याचा प्रयत्न भाजपने सुरुवातीला केला. ठाकरे बंधूंमुळे आमचं काय होत नाही, उशीर झालाय वगैरे फडणवीसांनी आपली एक टेप चालू केली. पण गेल्या दोन महिन्यातली भाजपची सगळी पावलं ही ठाकरे बंधूंच्या दबावाखाली पडलेली आहेत. भाजपच्या यादीत मराठी उमेदवार जास्त आले याचं कारण ठाकरे बंधू. मोदी आणि शहा आले नाहीत प्रचाराला याचं कारण ठाकरे बंधू. योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येणार होते, तेही आले नाहीत. भाजपवाले खाजगीत हे बोलून दाखवतात, काही झालं तरी आम्ही जिंकणार. म्हणजे मला कळत नाही हा कॉन्फिडन्स कसा येऊ शकतो. तुम्ही काही कारस्थान केलंय का?
तुम्ही निवडणूक चोरण्याचा काही प्लॅन बनवला आहे का? हा प्रश्न माझ्या मनात येतो. राज ठाकरेंचं जे प्रेझेंटेशन होतं ते देशभर पसरलं हे लक्षात घ्या. देशभर, फक्त महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशभर ते नकाशे आता पसरलेले आहेत आणि अदानीचं साम्राज्य कसं भारत गिळायला लागलंय ही चर्चा आता देशात चालू झालेली. त्यामुळे एक मास्टर स्ट्रोक ठाकरे बंधूंनी मारला आणि सगळं वातावरण बदलून गेलं. मी तुम्हाला सी वॉटरच्या ताज्या सर्वेचे काही आकडे सांगतो जे ठाकरे बंधूंच्या फायद्याचे आहेत. आणि सी वॉटरनी टक्केवारी दिलेली आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी मतं त्यांना मिळतील का, म्हणजे मराठी मतांचा फायदा होईल का? एकसष्ट टक्के लोक हो म्हणतायत, चौदा टक्के लोक नाही म्हणतात. एकसष्ट टक्के लोक. बाळासाहेबांचा उत्तराधिकारी कोण, यामध्ये उद्धव ठाकरेंना एक्केचाळीस टक्के मतं मिळाली आहेत, शिंदेना अठ्ठावीस टक्के, राज ठाकरेंना दहा टक्के. आता यामध्ये उद्धव ठाकरेंना सर्वाधिक मतं मिळाली असली तरी शिंदेना अठ्ठावीस टक्के मतं मिळाली आहेत हे लक्षात घ्या. ही मतं भाजपवाल्यांची असू शकतात. ठाकरे ब्रँड हा सगळ्यात मोठा ब्रँड आहे का? बहात्तर टक्के लोक हो म्हणतायत, अकरा टक्के नाही म्हणतायत. ठाकरे बंधू विजयी होऊ शकतात का? मी तुम्हाला सांगतो, आता एक दोन तीन चार मी काही रायडर्स देणार आहे. हे रायडर्स जे आहेत, ह्या अटी जर आहेत या पूर्ण झाल्या तर ठाकरे बंधू जिंकू शकतात. त्यातली प्र-, पहिली अट आहे की मराठी मतं ठाकरे बंधूंना बहुसंख्य पडतील, हे सर्व सर्वेतून दिसलेलं आहे, सर्व सर्वेतून. पण माझ्या मते किती पडायला पाहिजेत मराठी मतं? यावेळेला जर मराठी विभागामध्ये, मराठी बहुल भागामध्ये साठ टक्क्यापर्यंत मतदान झालं आणि त्यातलं बहुसंख्य मतदान ठाकरे बंधूंना पडलं तर ठाकरे बंधू निश्चितपणे जिंकतील हे लक्षात घ्या. त्यासाठी शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी मराठी लोकांना बाहेर काढायला हवं. माझा दुसरा रायडर हा आहे की यामध्ये एकनाथ शिंदेनी कमीत कमी मतं फोडली पाहिजेत. मराठी माणसाने हे लक्षात घेतलं पाहिजे की एकनाथ शिंदे ज्यांना गद्दार म्हटलं जातं त्यांचा वापर भाजप मराठी समाजामध्ये फूट पाडण्यासाठी करताय. पण मराठी माणसाने जर हा निर्णय घेतला की आम्ही शिंदेना मत देणार नाही, आमची बहुसंख्य मतं ही उद्धव आणि राज ठाकरेंना जायला हवीत, तर ठाकरे बंधूंचं पारडं शंभर टक्के जड होऊ शकतं. नंबर तीन रायडर, मुस्लिम मतामधली जी फूट आहे ती कमीत कमी कशी होते यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. आपल्याला माहिती आहे, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला मुस्लिम मतदारांनी मुंबईतल्या उद्धव ठाकरेंच्या पारड्यामध्ये मतं टाकली होती. यावेळेला असं दिसतंय की काँग्रेसने वेगळं लढून मोठी चूक केलेली आहे. काँग्रेसचे स्वतःचे जास्त उमेदवार निवडून येणार नाहीत. गेल्या वेळेला एकतीस होते, दोन हजार सतराला एकतीस नगरसेवक निवडून आले होते. यावेळेला ही संख्या कमी होईल, वीस ते पंचवीसच्या दरम्यान राहील असा माझा अंदाज आहे. उत्तर भारतीयांमधलं जे बोगस वोटिंग आहे, लक्षात घ्या, मी बोगस वोटिंग बद्दल बोलतोय, कारण असा संशय आहे की उत्तर भारतीय मोठ्या प्रमाणावर बोगस वोटिंग वोटिंग करतात. बिहारमधून आलेले, उत्तर प्रदेशातून आलेले डुप्लिकेट वोटर्स आहेत, हे इथे मतदान करतात असा संशय आहे. हे मतदान कसं रोखता येईल हे ठाकरे बंधूंनी पाहिलं पाहिजे. निवडणूक आयोग काहीच करत नाही, निवडणूक आयोग हातावर हात धरून बसलेला आहे. हे उत्तर भारतीयांचं बोगस मतदान जे आहे हे कसं कमी करणार? मुंबईत पैशाचं वाटप शंभर टक्के होणार, ते चालू झालेलं आहे वेगवेगळ्या मार्गाने. यांना रोखण्याचा काय उपाय उपाय विरोधी पक्षांकडे आहे, ठाकरेंकडे आहे, यावरही अनेक गोष्टी अवलंबून राहतील. जशी विधानसभेची निवडणूक भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीने चोरली, शंभर टक्के चोरली याविषयी काही शंका नाही. चाळीस लाख मतदार वाढवून पाच महिन्यामध्ये किंवा शेवटच्या तासामध्ये शहात्तर लाख मतदारांनी मतदान करून ती निवडणूक चोरली, तशीच या वेळची महानगरपालिकेची निवडणूक भाजपने चोरली तर काहीही होऊ शकतं. काही होऊ शकतं म्हणजे भाजप पुन्हा नंबर वनचा पक्ष होत होऊ शकतो. म्हणून माझा सगळ्यात महत्त्वाचा रायडर आहे की निवडणूक आयोगाच्या संगनमताने भाजपने निवडणूक चोरली नाही तर मुंबईकरांचा कौल ठाकरे बंधूंना मिळू शकतो. मित्र, मराठी माणसासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे, शंभर टक्के महत्त्वाची आहे. गेल्या अकरा वर्षात मराठी माणसाचा अपमान करण्याची एकही संधी मोदी, शहा, फडणवीस आणि भाजपने सोडलेली नाहीये. अनेक प्रोजेक्ट, बारापेक्षा जास्त प्रोजेक्ट गुजरातमध्ये घेऊन गेले महाराष्ट्रातले. या सगळ्या गोष्टी मतदान करताना आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील. आजचा भाजप हा देशातला सगळ्यात बेकार पक्ष आहे. भ्रष्टाचार, घराणेशाही, पक्ष बदलूपणा, जे जे म्हणून राजकीय रोग आहेत त्या सगळ्याची लागण आता या पक्षाला लागली झालेली आहे, हे लक्षात घ्या.
मला असं वाटतं एक लक्षात ठेवलं पाहिजे की भाजपला आपण जर मत दिलं तर मुंबईचं काय होईल, मराठी माणसाचं काय होईल आणि महाराष्ट्राचं काय होईल. मी फक्त सावधगिरीची सूचना देऊ शकतो. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी काय भाजपचा मतदार नाही, पत्रकार म्हणूनही मला स्पष्ट दिसतंय की गेल्या अकरा वर्षात या राज्याचं नव्हे देशाचं किती वाटोळं या लोकांनी केलेलं आहे आणि तुम्हाला मूर्ख बनवलेलं आहे, मूर्ख बनवलेलं आहे. आता तर निवडणुका चोरतायत, मला भीती तीच वाटते ही निवडणूक सुद्धा चोरली जाईल की नाही, तेव्हा सावध राहा.